चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहे काँग्रेस कमिटीचा. आम्ही इकडे अमरावतीवरून इकडे दौऱ्यावर आलो होतो, तर आम्हाला इथे शिवाजी महाराजाचा अवमान झाल्यामुळे माननीय एस डी ओ साहेबांना निवेदन द्यायचं आहे असं समजल्यावरून आम्ही इथे तत्काळ पोहोचलो आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी इथे आम्ही एस डी ओला निवेदन दिलेलं आहे. अत्यंत भ्रष्ट, नालायक आणि अ, दळभद्री सरकारचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. हे खोके सरकार आहे. एवढे खोकेच पुरले नाही त्यांना, तर मग जे आपलं सर्वांचं तमाम लोकांचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यामध्ये पण त्यांच्या पुतळ्या बांधणीमध्ये चाळीस टक्के कमिशन इंजिनियर आणि तिथल्या आर्किटेक्चरनी आणि सरकारनी घेतलेलं आहे. त्याबद्दल आम्ही अ, यांचा जाहीर निषेध करतो आणि हे सरकार लवकर जावं असं भवानी चरणी, शिवाजी महाराजच्या चरणी आम्ही अ, एक अ, नतमस्तक होतो आणि हे तमाम जनता कधी खपून घेणार नाही आणि येत्या चार महिन्यामध्ये हे सरकार निश्चितच जाणार आहे आणि चांगलं सरकार इथे काँग्रेसचं येणार आहे, म्हणून आम्ही इथे जाहीर निषेध करायला आलेलो आहे. जय हिंद, जय भारत, जय शिवाजी महाराज.
चलो विजय भाऊ.